नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मला तुमच्या सर्वांचे आभार मानायचे आहेत आणि एक आनंदाची बातमीही शेअर करायची आहे. ती म्हणजे आपल्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, ते फक्त तुमच्या साथीमुळेच. त्यामुळे सर्वात प्रथम तुमचे खूप खूप धन्यवाद. अशीच तुमची साथ राहू दे. हे केवळ तुमच्यामुळेच शक्य झाले आहे, त्यामुळे परत एकदा खूप खूप धन्यवाद. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर लाईक केलात तर मला अजून थोडं मोटिवेशन मिळेल, त्याचबरोबर रेसिपी शेअर केलात तर आपलं चॅनल अजून थोडं ग्रो होईल. परत एकदा खूप खूप धन्यवाद. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी खूप सोपी आहे, यासाठी काही खास तयारी करावी लागत नाही. फक्त बाजारातून शेवग्याच्या शेंगा आणल्या की झालं. शेवग्याची आमटी, सूप तर आपण बनवतच असतो, सांबरमध्येही शेवग्याचा वापर केला जातो, पण आज आपण इथे शेवग्याचा झुणका पिठलं बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकनही होते आणि चवीलाही एकदम छान लागते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे बाजारातून शेवगा आणलेला आहे, तो स्वच्छ धुवून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. शेवग्याचे खूप सारे फायदे आहेत. शेवग्यामध्ये लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. जर कोणाला ॲनिमियाचा त्रास असेल तर शेवग्याचा समावेश आहारात नक्की करा. त्यामध्ये लोह भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तुमचा HB वाढेल आणि त्रास कमी होईल. आता हे शेवग्याची शेंग आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक छोटी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण या सर्व शेंगा घालून घेऊयात आणि यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी थोडं जास्त घालायचं आहे, कारण या पाण्याचा वापर करून आपण पिठलं बनवणार आहोत. आता यामध्ये मी थोडं मीठ घालून घेते. असं मीठ घातल्यामुळे शेवगा पानचट लागत नाही आणि शेवगा चवीलाही खूप छान लागतो. आता हे आपण गॅसवरती ठेवूयात आणि यावरती एक प्लेट झाकून शेवगा छान शिजवून घेऊयात. प्लेट झाकताना आपल्याला असं अर्धं झाकायचं आहे, जेणेकरून पाणी उतू जाणार नाही. आता आपण हा शेवगा छान शिजवून घेऊयात. इथे मी शेवगा छान शिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. याचा कलरही चेंज झालेला आहे, त्याचबरोबर यामध्ये थोडं पाणीही राहिलेलं आहे. याच पाण्याचा वापर करून आपण झुणका बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरे घालू. जिरेही छान आपल्याला फुलू द्यायचे आहेत. आता यामध्ये मी थोडं तीळ घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा चमचा हिंगही घातलेला आहे. आता यामध्ये मी ठेचलेलं लसूण घालून घेते आणि याला थोडं परतून घेते. लसूण घालून झालं की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि याला छान तडतडू द्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये मी आपण जी घरगुती चटणी असते, साठवणीतली चटणी, ती चटणी 2 चमचे घालून घेते. या इथे तुम्ही कांदा लसूण चटणी वापरला तरीही चालेल.
आता हे सर्व छान आपण तेलामध्ये परतून घेऊयात. हे छान परतून झालं की यामध्ये आपण जे शेवगा शिजवलेला होता त्यातील शेवगा मी बाजूला काढलेला आहे आणि उरलेलं पाणी मी यामध्ये घालून घेते. आपल्याला उरलेलं पाणी फेकून न देता यामध्ये घालायचं आहे, कारण ज्यावेळी आपण शेवगा शिजवतो त्यावेळी त्यातील पोषणतत्वे या पाण्यामध्ये उतरतात, त्यामुळे हे पाणी फेकून न देता या पिठल्यासाठी वापरायचं आहे. हे पाणी जर तुम्हाला थोडं कमी वाटत असेल तर वरून तुम्ही थोडं यामध्ये पाणी घालू शकता. आता पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. या इथे लक्षात ठेवायचं आहे की सुरुवातीला शेवगा शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे आपल्याला जपूनच मीठ घालायचं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊयात आणि या पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण झुणका बनवून घेऊयात. आपण नेहमी झुणका बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे झुणका बनवायचा आहे. एका हाताने सतत हे ढवळत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला बेसन सोडून घ्यायचं आहे. एकसारखं असं हलवत हलवत यातील सर्व कुटळ्या मोडून आपल्याला हा झुणका बनवून घ्यायचा आहे. आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून यातील सर्व गुठळ्या मोडल्या जातील. सुरुवातीला यामध्ये बेसन घातलं की गुठळ्या होतात, पण जसजसं आपण हलवत जाऊ तसतसं यातील गुठळ्या मोडल्या जातात. त्यामुळे आपल्याला न थांबता एकसारखं असं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या आपोआपच मोडल्या जातील. तुम्हाला कितपत घट्ट आणि कितपत पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये बेसन घालून घेऊ शकता. आता हे मी मिक्स करून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या इथे माझा झुणका तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण ज्या शिजवून घेतलेल्या शेवगा आहेत त्या सर्व शेवग्याच्या शेंगा मी यामध्ये घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. आता हे छान मिक्स करून झालं की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं याला छान वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन छान शिजला जाईल. आता यातील चमचा काढते, यावरती एक झाकण लावते आणि मंद गॅसवरती हे मी 5 मिनटं शिजवून घेते. इथेही मी 5 मिनटं मंद गॅसवरती छान शिजवून घेतलेलं आहे. आता यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. इथे आपण शेवगा शिजवलेलं पाणी यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे हा झुणका चवीला एकदम जबरदस्त असा लागतो. शेवगा वापरून आपण आमटी, सूप, सांबर तर बनवत असतो, पण शेवगा वापरून तुम्ही एकदा तरी हा झुणका नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असा झुणका बनवून तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता, एकदम जबरदस्त असा हा चवीला लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. आणि शेवटी परत एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.